मला काही कळालं नाही, पहिल्यापासून बोल.
नंतर एक राहुल नावाचा मुलगा असतो हा, आणि त्याचा पप्पा त्यांच्या का त्यांनी पैसे मेहनत करून शेती, वाडा, नंतर घरासमोर एक झाड होतं, त्याच्या साईडला विहीर, नंतर शेती असं होतं. तर मग ती राहुल नावाचा मुलगा रोज शाळेत 200 रुपये घेऊन जात होता ना. मग एक रुपया जरी खाली पडला ना तरी ते उचलत नव्हता. मग सगळी बोलायला लागली, तक्रार करायला लागली की ही तक्रार करायला लागली की ही तुमचा मुलगा खाली पैसे पडला तरी ही उचलत नाही आणि जुगार खेळतो. आणि जुगार खेळतो म्हणजे पप्पाला लय राग आला. मग पप्पा घरी आल्यावर दुसऱ्या दिवशी ते बोलला, पप्पा मला 200 रुपये द्या. मग त्याचा पप्पा म्हणला, नाही, आता तू मला रोज एक एक रुपये आणून द्यायचं. मग आज काय झालं, मित्रांकडून मागणं असे एक आठवडा नाही, एक महिना म्हणजे 30 दिवस असं त्यानं पण 30व्या दिवशी सांगितलेलं की त्याच्या पप्पांना, सगळ्यांना, वर्ग शिक्षकांना पण, दुसऱ्याच्या वर्गातल्या सगळ्यांच्या आई बाबांना की मुलांना सांगून ठेवा की राहुलला पैसे देऊ नका. मग तो मागायला लागला. मग सगळे बोलतात नाही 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 नाही. मग कोणच काय बोललं नाही झालंय. शिक्षकांकडे मागितलं, शिक्षक पण नाही बोलले. मग तो दुसऱ्या वर्गात गेला, दुसऱ्या पण वर्गात नाही. मग तो टिफिन ब्रेकला म्हणजे डब्याची वेळ असताना निघला बाहेर, म्हणजे शाळेतून निघून गेला. मग शाळेतून निघून गेल्यावर म्हणजे शाळेतून घरी येताना तो बोलला, तुम्ही 1 रुपये कुठून आणू, 1 रुपये कुठून आणू. मग तिथं साईडला एक म्हातारा होता, ते खड्डा खांदत होता ना. मग राहुल बोलला, बाबा मी पण मदत करू का तुमची? मग ते बोलले हो. मग त्यानं शर्ट बीट काढला, पॅन्ट काढली आणि साईडला खुटीला अडकवली.
नीट बोल ना.
तो पण काम करायला लागला आणि काम 6:30ला संपलं. मग ते बाबा बोलले, हे घे तुझी हजेरी. मग तो राहुल बोलला, नाही मला हजेरी नको, मला फक्त 1 रुपया पाहिजे. मग त्या बाबांनी त्याला 1 रुपया दिला.
तर बाबांनी त्याला 1 रुपये दिला आणि तो अर्धा तास घरी, अर्ध्या तासाने घरी आला. मग बाबांनी विचारले, कुठे, आज काय झालं, पैसे कुठे आहेत? मग ते बोला, हे घ्या बाबा. मग बाबा रोज तो जो पैसे आणायचे ना, तो बाबा विहिरीत टाकायचे. मग आज बाबा विहिरीत टाकायला जाताना राहुलने त्यांच्या हातातून तो शिक्का घेतला आणि बोलला, हा माझ्या मेहनतीचा शिक्का 1 रुपया आहे, हा मी आयुष्यात कुठेही टाकणार नाही. मग त्याचे पप्पा बोलतात, अरे मग मी एवढी शेती, बंगला, वाडा, पैसा कुणासाठी कमवलं? तुझ्यासाठीच ना. झालं.
पेरू खायला ये, पेरू.
म्हणजे याचा अर्थ तुला काय समजलं यातून?
आणि एक 2 मिनिटं, 2 मिनिट.
पैशाची कदर करावी.
आणि नीट बसावे.
पैशाची किंमत
कदर, कदर.
कदर.
गरमीमध्ये थोडीच आहे तिच्या.
आणि पैसा कमवायला किती कष्ट लागतो, 1 रुपया कमवायला किती त्याला फिरावं लागलं.
नाही, ती बाबा बोलले की तुला मी 1000 2000 रुपये देतो हजेरीला, इतकं काम केलं, एवढं खडा खणलेलं.
दादरवरून आणले.